शून्य असलेल्या संख्येचा गुणाकार, संख्येचा गुणाकार. आता एकक स्थानी संख्या असलेल्या संख्येचा गुणाकार मध्ये पहा, आपण एक उदाहरण घेऊ, वीस गुणिले वीस. आता या ठिकाणी एकक स्थानी म्हणजे एकक दशक, एकक दशक. आता या ठिकाणी एकक दशकचा गुणाकार करताना काय करायचं, या ठिकाणी पहा शून्य किती आले, एक दोन. आता आपण जर असं केलं शून्य गुणिले शून्य शून्य येईल, शून्य गुणिले दोन शून्य. आता असं करताना काय करायचं, एक काम करायचं, किती शून्य आहेत मोजायचे, एक दोन, एक दोन शून्य दिले, झालं. आता काय करायचंय, या संख्येचा गुणाकार करायचा, दोन गुणिले दोन बे गुणे चार.
चार.
काय उत्तर आलं तुमचं, किती उत्तर आलं, चारशे.
चारशे. चारशे.
आता पुढचं उदाहरण घ्यायला लागल्यास तीस गुणिले तीस, या बी संख्येच्या एकक स्थानी शून्य आहे. हा, किती वेळा शून्य आले आहे, एक दोन, दोन वेळेस शून्य लिहायचा, बरोबर आहे. तीनानं तीनाला गुणायचं, तीनाचा पाढा तीन पर्यंत म्हणा, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ.
तीन त्रिक नऊ. नऊ.
काय उत्तर आलं, नऊशे.
नऊशे.
अशी कोणती संख्या घेऊ शकतो ज्या संख्येच्या एकक स्थानी, आता पहा चाळीस गुणिले चाळीस, हा किती शून्य आले एकक स्थानी, दोन शून्य, एक आणि दोन, दोन शून्य लिहायचे, लिहिले चार आणि चाराला गुणायचं, चार चौक सोळा, बरोबर आहे.
दोन. सोळा.
काय उत्तर आलं, एक हजार सहाशे.
एक हजार सहाशे.
पुढचं उदाहरण घ्या, पन्नास गुणिले पन्नास. या संख्येचा गुणाकार करताना पहा एकक स्थानी शून्य, एकक दशक, एकक दशक, शून्य आलाय. हा, शून्य गुणिले शून्य शून्य, शून्य गुणिले शून्य शून्य, किती शून्य आले, दोन शून्य आले, बरोबर आहे.
दोन.
नंतर पहा पाचानं पाचाला गुणायचं, पाचा पाचा पंचवीस.
पंचवीस.
काय उत्तर आलं,
दोन हजार पाचशे.
पाचशे. ही संख्या आपण झाली दोन अंकी, तीन अंकी बी संख्या असली, हा आता पाय फॉर एक्झाम्पल तीनशे गुणिले, हा तीनशे गुणिले तीनशे घ्यायला लागेल, काही बिघडत नाही, किंवा तीस घेतलं तरी चालेल. हा तीस घ्यायला लागलं काही बिघडत नाही. हा आता पहा किती शून्य आले, एक दोन तीन, मग एक दोन तीन, तीन शून्य आले बरोबर. तीनानं तीन आले बरोबर, तीन त्रिक नऊ.
नऊ.
काय उत्तर आलं, नऊ हजार.
नऊ हजार.
एकक दशक शतक हजार, नऊ हजार. किती उत्तर आलं, नऊ हजार. अशा पद्धतीने आपण एकक स्थानी शून्य असलेल्या संख्येचा गुणाकार करतो. किती अंक करतो, एकक स्थानी शून्य असलेल्या संख्येचा गुणाकार करतो.